नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेडचे सध्याचे आमदार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे असा विश्वास शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील यांनी राजगुरुनगर येथे व्यक्त केला. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या चांडोली म्हणजेच राजगुरुनगर येथील निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील यांच्या हस्ते आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन आहिर, शिरूरचे आमदार अशोक पवार यांच्या उपस्थितीत बुधवारी दिनांक चोवीस एप्रिल रोजी पार पडला. या उद्घाटन समारंभाप्रसंगी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शेवाळे, ज्येष्ठ नेते प्रकाश म्हस्के, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख, बाबाजी काळे तसेच तनुजा घनवट, अशोक खांडेभराड, पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार, सुरेश भोर तसेच हिरामण सातकर, रामदास धनवटे आदी मान्यवर आणि तीनही पक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवसेना नेते अमोल पवार यांनी स्वागत करताना महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा विजय निश्चित असल्याचे सांगितले. तालुक्यात सेनेची ताकद मोठी असून सध्याच्या लोकसभेच्या प्रचारात सेनेने आघाडी घेतली आहे. पुढे काही महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा असा आग्रह धरला. त्याला शिवसैनिकांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. अमोल पवार यांच्या या आग्रहाचा धागा पकडून जयंत पाटील यांनी सध्याचे आमदार जाणार असा टोला लगावला आणि कार्यकर्त्यांचे बळ वाढवले. शिवाजी वरपे यांनी सूत्रसंचालन केले तर झाकीर हुसेन यांनी आभार मानले.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्या राज्याचं राजकारण काय राहील, काय रंग घेईल हे सांगता येणार नाही. परंतु आज जी परिस्थिती आहे महाविकास आघाडी आघाडी आणि महायुती ही अशीच परिस्थिती जर राहिली तर इथं आपण ही मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दिला तर इथं शिवसेनेचा आमदार होऊन शिवसेनेचा भगवा हा खेड विधानसभेवरती फडकवण्याचं काम इथला निष्ठावंत शिवसैनिक केले.
आनंद वाटला की या मतदारसंघाचा पुढचा आमदार आपला झाला पाहिजे याची मनीषा, याची मानसिकता तुम्हा सगळ्यांची झालेली आहे. सर्व पक्षात आपला आमदार इथं असला पाहिजे असं वाटायला लागले. हे पहिला आमदार जाणार ह्याच्याविषयी काळ्या दगडावरची आता रेघ तुम्ही मारली. आमची अपेक्षा होती की लोकसभेच्या निवडणुकीनंतर याची चर्चा व्हावी, ती आता करणं सोयीचं नाहीये. त्यामुळं आता थोडंसं आपण अमोल कोल्हेंना तिन्ही पक्षाचे मिळून साथीदारांनी मोठं मताधिक्य द्यावं आणि अमोल कोल्हेंना लोकसभेत पाठवत असताना खेडचा हातभार सगळ्यात मोठा आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. अनेक गोष्टी तुम्ही टीव्हीवर.